आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया संतश्रेष्ठ श्री नामदेव महाराजांविषयी. त्यांच्या जीवनात एक प्रसंग बालपणीच असा घडला की ज्यातून जगतातील समस्त भाविकांनी बोध घ्यावा किंवा घेतात की भगवंतावर श्रद्धाभाव किती दृढ असावा. एकदा भगवान विष्णूंनी श्रीकृष्ण भक्त सखा मित्र उद्धव यांना बोलवले व सांगितले, पृथ्वीवर अवतार घेऊन भक्तीचा प्रसार करावा. भगवंताचीच आज्ञा म्हटल्यानंतर नाही कसे म्हणणार, पण तरीही त्यांनी सांगितले, हे प्रभू, मी पृथ्वीवर जन्म घेईन, भक्तीचा प्रसारही करेन, पण अयोनी जन्म द्यावा. भगवंतांनी मान्य केले. पंढरपुरात दामाजी शेठ नावाचे भक्त शिंपीचा व्यवसाय करीत आपली पत्नी गोनाई सोबत जीवन जगत होते, पण संतान प्राप्ती नव्हती. एकदा सहज गोनाई आपल्या पतीस म्हणाली, आपण भगवंताजवळ आजपर्यंत काही मागितले नाही, पण वंशासाठी एखादा पुत्र तरी असायला हवा असे वाटते. दामाजी शेठ यांना पत्नीचे म्हणणे पटले. त्यांनी मंदिरात जाऊन भगवंताची मनोमन प्रार्थना केली, भगवंता, वंशासाठी, वंशवृद्धीसाठी एक तरी पुत्र असावा असे मला वाटते. तो स्वतः व पुढील पिढीत आपलीच भक्ती करेन, आपली कृपा असू द्यावी. भगवंताने आपल्या भक्ताचे म्हणणे ऐकले, प्रार्थना ऐकली. भगवंत रात्री दामाजींच्या स्वप्नात गेले व सांगितले, दामाजी, तुला पुत्रप्राप्ती होईल. उद्याला तू नदी तीरावरती स्नान करण्यास जावे. एक मोठा शिंपला वाहत येईल, तो उघडून पाहावा, त्यात नवजात शिशु असेल, त्याचे पालनपोषण करावे असे सांगितले व भगवान स्वप्नात अदृश्य झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी दामाजी शेठ नदी तीरावर स्नानास गेलेत, तर खरेच एक मोठा शिंपला वाहत येताना दिसला. त्यांनी तो घेतला व तीरावर आणून उघडून पाहिले तर ते बालक विठ्ठल विठ्ठल असे नामजप करीत होते. त्यांनी घरी नेले व पत्नीस दाखवले, तर तिने जवळ घेताच पान्हा आला. बालकास दूध पाजले आणि सर्वकडे आनंदी आनंद झाला. विठ्ठल विठ्ठल असे नामजप करीत होता म्हणून नामदेव असे नाम ठेवले. आपल्या माता पित्यांच्या भक्तिमय वातावरणात नामदेव मोठे होऊ लागलेत. एकदा त्यांचे पिता कामानिमित्ताने बाहेरगावी गेलेत, त्यामुळे त्यांच्या मातेने नामदेवास सांगितले, अरे नामा, आज तुझे पिता बाहेरगावी गेले आहेत, म्हणून श्री विठ्ठलास आज तूच नैवेद्य घेऊन जावा.
नामदेव मंदिरात नैवेद्य घेऊन गेलेत. पूजा केली, नैवेद्य दाखवला व भगवंत भोजन करतील म्हणून वाट पाहत बसलेत. पण भगवंत काही भोजन करीत नाही म्हणून रडायला लागले. प्रार्थना केली, हे विठ्ठला, माझ्या पूजेत काही चूक झाली का? आपण भोजन का करीत नाही? आणि नैवेद्य जर का परत नेला तर आई रागवेल. हे ऐकून भगवंतासही प्रश्न पडला, आता काय करावे? नामदेवाची श्रद्धा व भाव इतका दृढ आहे की तो नैवेद्य घर घेऊन जाणारच नाही. आणि काय आश्चर्य, भगवंत मूर्तीतून बाहेर आलेत. नामदेवांसोबत भोजन केले व सांगितले, कुणालाही सांगू नये. त्यांनी होकार दिला व घरी आले. पण रिकामे ताट पाहून त्यांच्या मातेनेच त्यांना विचारले, अरे नामदेवा, नैवेद्य कुठे आहे? त्यांनी सांगितले, भगवंतांनी ग्रहण केला. पण तिला खरे पटतच नव्हते. याबाबत ग्रंथात वर्णन आहे, नाम्याने नैवेद्य आणिला तो प्रीतीने देव जेविला, हरी म्हणे नामयाला जनी कुणाशी सांगशील. दुसऱ्या दिवशी दामाजी शेठ आलेत. गोनाईने त्यांना ही गोष्ट सांगितली. त्यांना देखील आश्चर्य वाटले, असे कसे होईल? तेव्हा गोनाई म्हणाली, आज तुम्हीच जा व नामदेवासही सोबत घेऊन जा. त्यांनी तसेच केले. मंदिरात नैवेद्य घेऊन गेले, पूजन केले, नैवेद्य दाखवला व वाट पाहू लागले. पण भगवंत काही येईनात. त्यांनी नामदेवास सांगितले, काय रे नामदेवा, तू काल भगवंतास नैवेद्य दाखवला, तो भगवंतांनीच ग्रहण केला होता ना, की तू ग्रहण केला होता? नामदेवांनी सांगितले, नाही, मी खोटे कसे बोलणार? काल तर याच मूर्तीतून भगवंत प्रकट झालेत व माझ्यासोबत भोजन केले. त्यांचे पिता म्हणाले, मग आज का करीत नाही? मला तुझे बोलणे खरे कसे वाटणार? आता मात्र नामदेवांची पंचायत झाली. त्यांनी विठ्ठला असंच बोलणे सुरू केले, हे विठ्ठला, मी तर खरे बोललो, पण आज तू भोजन नाही केले तर माझे बोल खोटे ठरतील. तरी त्वरित यावे व भोजन करावे. बालकाचे गोड बोल, दृढ भाव पाहून भगवंत पुन्हा मूर्तीतून प्रकट झालेत व दामाजींसमोर भोजन केले. भगवंताचे प्रत्यक्ष दर्शन होताच दामाजींनी लोटांगण घातले, प्रेमाश्रू वाहू लागले. घरी आल्यावर आपल्या पत्नीस सांगितले, आज नामदेवामुळे मला भगवंताचे प्रत्यक्ष दर्शन झाले. माझ्यापेक्षाही याची भक्ती भाव श्रेष्ठच आहे. तेव्हा गोनाईने सांगितले, त्याच्या भक्तीत श्रेष्ठता आहे म्हणूनच त्याने अयोनी जन्म घेतला आहे व असा पुत्र भगवंताच्या कृपेनेच आपल्याला लाभला, ही देखील भगवंताचीच, श्री विठ्ठलाचीच कृपा आहे.
हेच नामदेव महाराज भगवंताची भक्ती करीत करीत पुढे संतश्रेष्ठ श्री नामदेव महाराज म्हणून प्रसिद्ध झालेत, प्रसिद्ध आहेत व पुढेही अनंत काळापर्यंत प्रसिद्ध राहतील. ही कथा श्री भक्त विजय ग्रंथात अध्याय 4 मध्ये वर्णित आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.